मित्रांनो, तुमच्यासाठी मी आज विशेष असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, जो की नवी मुंबई महानगरपालिकेने सहाशे वीस पदाची नोकर भरतीची जाहिरात नुकतीच प्रदर्शित केलेली आहे. ही जाहिरात महानगरपालिकेने परमनंट नोकर भरतीसाठीचे असून तुमच्या आमच्या सर्वांचे सुपरिचित असणारं शहर, जे की भारतभर अंधेरी नगरी म्हणून प्रसिद्ध आहे आणि भारताची आर्थिक राजधानी मुंबईमधील उपनगर म्हणजेच NAVI MUMBAI आणि या नवी मुंबईच्या महानगरपालिकेने सहाशे वीस पदाची नोकर भरतीची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध केलेली असून यामध्ये दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन आणि वेगवेगळे डिप्लोमा करणाऱ्या विद्यार्थ्यांना ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे. ही सर्व पदे गट क आणि गट ड या वर्गातली असून विशेष मुलींना आणि मुलांना मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध झालेली आहे. या संधीचं आपण सोनं करूयात आणि आपण आपलं आयुष्य घडूयात. चला तर मग आपण जाहिराती संदर्भात डिटेल्स माहिती बघूयात. मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती सहाशे वीस पदाची असून यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पदं आहेत. खऱ्या अर्थाने पहिलं जे पद आहे ते गट क मधलं आहे, बायोमेडिकल इंजिनियर. याचं सॅलरी आहे साधारणतः, याचं बेसिक आहे एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे. हे एकच पद आहेत. आपण जर एक्केचाळीस हजार आठशे या बेसिकनुसार जर गृहीत धरलं तर साधारणतः या पदाला सत्तर ते ऐंशी हजार रुपये पर मंथ पगार पडेल असं आपल्याला या बेसिकवरून कळतं. दुसरं जे पद आहेत गट कचं कनिष्ठ अभियंता स्थापत्य, याचं देखील बेसिक खूप छान आहेत आणि याचं बेसिक आहेत अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, ह्या एकूण पस्तीस जागा आहेत. त्यानंतर तिसरं जे पद आहेत गट कचं कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग, याच्या एकूण सहा जागा आहेत. त्यानंतर चौथं जे पद आहेत गट कचंच उद्यान अधीक्षक, याची एकच जागा आहेत. पुढचं जे पद आहेत सहाय्यक माहिती व जनसं जनसंपर्क अधिकारी, याचं देखील एकच पद आहे. पुढचं अत्यंत महत्त्वाचं जे पद आहेत जे हॉस्पिटलमध्ये सातत्याने समाजसेवा करतात ते वैद्यकीय समाजसेवक, यांचं देखील बेसिक छान आहेत. हे एकूण पंधरा पदं आहेत जे की यामध्ये समाजशास्त्रामध्ये पी जी झालेला किंवा एम एस डब्ल्यू झालेला विद्यार्थी ॲप्लिकेशन करू शकतो. त्यानंतर डेंटल हायजेनिस्ट म्हणजे एकूण हे तीन पदे आहेत. पुढचं जे पद आहे staff nurse, nurse midwife G N G N M ज्या स्टुडंटनी केलेला आहे त्यांना इथे नोकरी मिळू शकते. हे एकूण एकशे एकतीस पदे आहेत. त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ हे एकूण चार पदे आहेत. त्यानंतर सांख्यिकी सहाय्यक हे एकूण तीन पदे आहेत. ई सी जी तंत्रज्ञान एकूण आठ पदे आहेत. त्यानंतर सी एस एस डी तंत्रज्ञान म्हणजे सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंट हे एकूण पाच पदे आहेत. त्याच्यानंतर आहार तंत्रज्ञ एक पद आहे, नेत्रचिकित्सा सहाय्यक एक पद आहे, औषध निर्माता औषध निर्माण अधिकारी एकूण बारा पद आहेत. जे विद्यार्थी डी फार्म किंवा बी फार्म करतात यांना तिथे संधी आहे. आरोग्य सहाय्यक महिला एकूण बारा पदे आहेत. बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक एकूण सहा पदे आहेत. पशुधन पर्यवेक्षक एकूण दोन पदे आहेत. Auxiliary nurse midwife A N M ज्यांनी हा डिप्लोमा केलेला आहे त्यांना देखील नोकरीची संधी आहे. ह्या पदाची एकूण अडतीस जागा आहेत. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आपल्याकडे त्याला हिवताप कर्मचारी असं म्हणतात, त्या एकावन्न पदाच्या जागा आहेत. त्यानंतर शस्त्रक्रिया गृह सहाय्यक त्या एकूण पंधरा जागा आहेत. सहाय्यक ग्रंथपाल त्या एकूण आठ जागा आहेत. त्यानंतर वायरमन याच्या दोन जागा आहेत. ध्वनिचालक एक जागा आहेत. उद्यान सहाय्यक चार जागा आहेत. लिपिक टंकलेखन एकशे पस्तीस जागा ज्यांचं टायपिंग झालेलं आहे मराठी आणि हिंदी थर्टी फोर्टी या विद्यार्थ्यांना इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये संधी आहे. एकशे पस्तीस जागा तिथे अवेलेबल आहे. त्यानंतर लेखा लिपिक याच्या अठ्ठावन्न जागा आहेत. ज्याचं बी कॉम किंवा एम कॉम झालेलं आहे किंवा बारावी सायन्स आहेत, कॉमर्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना तिथे संधी मिळू शकते. त्याच्यानंतर शवविच्छेदन मदतनीस चार जागा आहेत. कक्षसेविका आय आया अठ्ठावीस जागा आहेत आणि कक्षसेवक वार्ड बॉय अशा एकोणतीस जागा आहेत. जवळपास तीस प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारची पदं आहेत. या पदामध्ये आपण केअरफुली काळजीपूर्वक ॲप्लिकेशन करावं. ॲप्लिकेशन केल्यानंतर जी काही अडचण येईल ती आम्ही सातत्याने आपणास व्हिडिओच्या माध्यमातून तर सोडवणारच आहोत, परंतु तुम्ही नवी मुंबईच्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही देखील डिटेल्स माहिती बघू शकता. फॉर्म भरण्याची तारीख केव्हा आहे या संदर्भात आपण माहिती बघूया. सुरुवातीला फॉर्म भरण्याची तारीख म्हणजेच अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणीची तारीख सुरू होणार आहेत किंवा फॉर्म सुरू होणार आहेत. त्यानंतर ती चालणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस, जवळपास मार्च ते मे जवळपास दीड महिना ही जाहिरात चालणार आहेत. आणि अकरा पाच दोन हजार पंचवीस वेळ रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आपण ॲप्लिकेशन करू शकतो. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक आहेत अकरा पाच दोन हजार पंचवीस. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक आहे परीक्षेच्या अगोदर सात दिवस. त्याच्यानंतर ऑनलाईन परीक्षा दिनांक प्रवेशपत्रात नमूद केल्यानुसार नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. परीक्षा शुल्क जे आहेत, जे ओपन आहेत म्हणजे खुला आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी एक हजार रुपये फीस आहे.
जे मागास प्रवर्गातले किंवा अनाथ प्रवर्गातले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एकूण नऊशे रुपये फीस आहे. परीक्षेचा दिनांक, वेळ व केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. जर तुम्हाला आणखी डिटेल्स या संदर्भात माहिती जर बघायची असेल तर तुम्ही मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती म्हणजेच W W W dot N M M C dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही इत्थंभूत माहिती बघू शकता. त्यासोबतच फक्त काही उदाहरणं म्हणून जी एक्झाम होणार आहेत, जी परीक्षा होणार आहेत, त्या परीक्षेमध्ये कुठल्या प्रकारची किती प्रश्न विचारणार आहेत या संदर्भात आपण चर्चा करूया. मित्रांनो, पशुधन पर्यवेक्षक उदाहरण म्हणून जर गृहीत धरलं तर एकूण त्याला दोनशे गुणाची परीक्षा असणार आहेत, शंभर प्रश्न असणार आहेत, त्याचं माध्यम मराठी असणार आहेत, त्याचं एज्युकेशन पशुधन संवर्धन पशुधन पर्यवेक्षकसाठी फक्त उच्च माध्यमिक शालांत परीक्षा ही असणार आहेत. यामध्ये मराठीसाठी दहा क्वेश्चन असेल, इंग्रजीसाठी दहा क्वेश्चन असेल, सामान्य ज्ञानासाठी दहा क्वेश्चन असेल, बौद्धिक चाचणीसाठी दहा क्वेश्चन असेल, संबंधित विषय साठ प्रश्न असतील. असे एकूण शंभर प्रश्न असेल. प्रति प्रश्नाला दोन गुण असेल, म्हणजेच दोनशे गुणाची ही परीक्षा असेल, दोन तास वेळ असेल आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. म्हणजे वरती प्रश्न दिलेला असेल आणि त्याच्या खाली ऑप्शन असेल, त्यातलं एक ऑप्शन आपल्याला चूज करायचं आणि बरोबर उत्तर द्यायचं. मराठीमध्ये काय विचारू शकतात? मराठीमध्ये कदाचित ग्रामर विचारतील किंवा वेगवेगळ्या लेखकांची जी टोपण नावं आहेत ती विचारतील किंवा ग्रामर व्याकरणामधल्या आणखी डिटेल्स ज्या बाबी आहेत, नाम, सर्वनाम या संदर्भात डिटेल्स विचारू शकतात. इंग्रजीमध्ये सुद्धा ग्रामर संदर्भात प्रश्न येऊ शकतात. सामान्य ज्ञानामध्ये आजूबाजूच्या सभोवतालच्या ज्या काही घटना आहेत मुंबईच्या आजूबाजूच्या, त्या संदर्भात माही प्रश्न विचारू शकतात. बौद्धिक चाचणी दहा मार्काला आहे आणि संबंधित विषय म्हणजे पशुधन या संदर्भात साठ क्वेश्चन येतील, जे की एकशे वीस मार्काला आहेत. अशा सगळ्या पदांची डिटेल्स माहिती आपणाला जाहिरातीमध्ये इत्थंभूत दिलेली आहेत. तुम्हाला विस्तृतपणे जर जाहिरात बघायची असेल तर मी दिलेल्या खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या जाहिरातीची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जर आपण क्लिक केलं तर तुम्हाला पी डी एफ पूर्ण जाहिरातीची पूर्ण जाहिरातीची पी डी एफ तुम्हाला मिळेल आणि आपण कुठल्या पदासाठी इलिजिबल आहोत, आपण कुठल्या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकतो, त्या पदासाठी आपण ॲप्लिकेशन करावं. जर अडचण आल्यास तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, परंतु अडचण आल्यास तुम्ही डिटेल्स एकदा जाहिरात वाचून घ्या. नवी मुंबईच्या महानगरपालिकेसोबत संपर्क साधा आणि काळजीपूर्वक अभ्यास करा. अभ्यास करून परीक्षा द्या. यश शंभर टक्के तुमचंच आहे. जी कुठली एक्झाम द्याल त्या एक्झाममध्ये माझाच नंबर असेल, फर्स्ट नंबर असेल, याच अनुषंगाने हा हेच ध्येय ठेवून तुम्ही एक्झाम द्या, म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस व्हाल. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. विशेषतः ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत कुठल्याही प्रकारची जाहिरात पोहोचत नाही. तुम्ही आपलं ही जाहिरात, हा व्हिडिओ स्टेटस म्हणून ठेवा, म्हणजेच आपल्या बंधूला, आपल्या परिसरातल्या मित्रांना ही जाहिरात कळेल आणि जाहिरात कळून त्याने जर फॉर्म भरला आणि सक्सेस जर झाला तर तुम्हाला तो आयुष्यभर विसरणार नाहीत. मनुष्य म्हणून मित्रांनो सर्वांना मी शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.